तीस जून रोजी अ, विद्यादीप बालगृहात झालेलं प्रकरण हे सर्वांसमोर आलेलं आहे. सी डब्ल्यू सी अंतर्गत अ, म्हणजे childwelfare कमिटी, ज्याला आपण बाल कल्याण समिती असं म्हणतो, त्याच्या अंतर्गत हे विद्यादीप बालगृह कार्यरत आहे. ह्या बालगृहातल्या नऊ मुलींनी आपल्या जीवावर खेळून तिथून पलायन करून सरळ डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणजे डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्ट जे आहे, जिल्हा सत्र न्यायालय, तेथे पळ काढला व आपल्या स्वसुरक्षेसाठी सुरक्षिततेसाठी त्यांनी मागणी केली. ही मागणी केल्यानंतर तिथून त्यांना दामिनी पथकाने उचलून छावणी पोलीस स्टेशनला नेण्यात आले. तिथून सी पी ऑफिस आणि सी पी ऑफिसमधून परत त्यांना विद्यादीप बालगृहात नेण्यात आले. आता प्रश्न आमच्यासमोर असा उद्भवतो की ज्या मुलींनी जीवावर खेळून तिथून बाहेर निघण्यासाठी सगळे प्रयत्न केले आणि परत त्यांना त्याच ठिकाणी नेण्यात आलं, हे असं का घडलं? जेव्हा या मुलींशी आम्ही बोललो तेव्हा असं लक्षात आलं की ह्या मुलींवरती खूप जास्त शारीरिक आणि लैंगिक अत्याचार झालेले आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या जादूटोण्याचे पाणी त्यांना लावणे, त्यांचं ब्रेनवॉश करणे, त्यांचं धर्मांतरणाचा प्रयत्न करणं, हे सगळे प्रकार त्या बालगृहात घडलेले आहेत. बालगृह म्हणावं की कारागृह म्हणावं, जिथून ह्या मुलींनी पलायन केलं परत त्यांना त्याच ठिकाणी सोडण्यात आलेलं आहे. ह्या मुलींनी बऱ्याच गोष्टी तिथल्या आपल्याला सांगितलेल्या आहेत की ज्या खरोखरच धक्कादायक आहेत आणि संतापजनक आहेत. सी डब्ल्यू सी ही कमिटी आपण बघायला गेलो तर ही बालकल्याणाची जी आहे समिती, ही बा ब नाबालिक किंवा आपण म्हणू अल्पवयीन मुलींच्या मुलांच्या सुरक्षितेसाठी स्थापन झालेली एक कमिटी आहे. आता ह्याच कमिटीवर प्रश्न असा निर्माण होतो की ह्या मुलींच्या सुरक्षितेचं काय, जेव्हा तुम्ही त्यांच्या बेडरूममध्ये C C T V camera fit करतात, ह्या कॅमेरेजचे फुटेज कुठे आहेत, हे कोण मॉनिटर करतंय, हे कोण बघतंय? जिथे एखाद्या ऑर्गनायझेशनला सुद्धा जाण्याची परवानगी नाही त्या ठिकाणी ज्या व्यक्तींचं त्यांच्याशी काही नातं नाही ते जाऊन तिथे त्यांचं शोषण करतात, त्यांना जाण्याची परवानगी कुठून भेटते? तर ह्या सगळ्या गोष्टींना लक्षात ठेवून समाजापुढे खूप प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि ह्या प्रश्नांचं उत्तर मागण्यासाठी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत की ही जी समिती आहे सी डब्ल्यू सी ही त तात्काळ बरखास्त व्हावी. ह्या सगळ्या बालदीप विद्यादीप बालगृहाचं जे काही कार्यकारिणी आहे ते सर्वत्र सर्वस्व त्यांनी आपल्या हातात घ्यावं आणि ह्या सगळ्या ह्याच्या चौकशीसाठी एक उच्चस्तरीय अधिकारी नेमावा की जेणेकरून सगळं प्रकरण समोर येईल आणि ह्या मुलींची सुरक्षितेची पूर्ण जबाबदारी ते घेतली जातील. एक एक घटना तिथे घडलेली मी छोटी तुम्हाला थोडक्यात सांगते. एक बारा वर्षीय मुलगी जी पॉस्को अंतर्गत ज्या पॉस्को अंतर्गत जिच्यावर अत्याचार झाले होते त्या मुलीचा मेडिकल तपास झाल्यानंतर पोलिसांनी तिला विद्यादीप बालगृहात आणलं. तिथे त्या मुलीचं मेडिकल झाल्यानंतर त्या मुलीला दिवसभर तिथेच बाहेर उभं करण्यात आलं, तिला आतमध्ये सुद्धा घेण्यात आलं नाही. जेव्हा त्या मुलीला चक्कर आल्या आली, ती खाली पडली, तेव्हा पोलिसांनी आरडाओरड केला आणि मग समितीतल्या लोकांनी त्या मुलीला विद्यादीप बालगृहामध्ये प्रवेश दिला. ह्याच्यावरनं त्या लोकांची वृत्ती कशी असेल हे आपल्याला समजून येतं की किती निष्काळजीपणा त्या मुलींसोबत तिथे केला जातो हे स्पष्ट साफ ह्याच्यातनं दिसून येतं. विषयाची गंभीरता बघता सरकारने जितके बालगृह आपल्या पूर्ण राज्यात आहेत त्यांचाही तपास करून घ्यावा अशी एक विनंती आम्ही प्रशासनाकडे करतो.